ॲक्च्युअल आपण सक्सेस होण्यासाठी काय करतो? हार्डवर्क करतो. हार्डवर्क केल्याने सक्सेस मिळतं का? हार्डवर्क केल्याने सक्सेस मिळतं, पण हार्डवर्क केल्याने सक्सेस मिळेलच याची शंभर टक्के गॅरंटी नाही आहे. कारण कसं, तसं जर असतं ना तर हे जे बांधकामावर कामगार काम करतात ना ते जगातले सगळ्यात श्रीमंत असते, कारण ते खूप हार्डवर्क करतात, पण ते सक्सेसफुल नाही आहेत. पहिली गोष्ट हार्डवर्क तर पाहिजेच, पण त्यासोबत सोबत पाहिजे स्मार्ट वर्क. हे स्मार्ट वर्क म्हणजे काय? सही दिशा में मेहनत, सही मेथड से मेहनत. हार्डवर्क तर पाहिजेच, स्मार्ट वर्क पण पाहिजे. स्मार्ट वर्क म्हणजे काय? सही दिशा में मेहनत, सही मेथड से मेहनत. सही दिशा मतलब कौन सी होती है सही दिशा? ईस्ट वेस्ट नॉर्थ साउथ नहीं. सही दिशा का मतलब है जहां पर हम जाना चाहते हैं, जो हम पाना चाहते हैं, अगर उसी दिशा को ध्यान में रखकर हम काम करते हैं तो उसे कहते हैं सही दिशा. म्हणजेच काय, आपला जो काय गोल आहे त्या गोलवर आपलं गोल म्हणजे काय नेमकं, की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काय पाहिजे, आपलं टार्गेट काय, फक्त त्या टार्गेटकडे पाहून जर आपण मेहनत करत राहिलो तर शंभर टक्के आपल्याला सक्सेस मिळतं. एकदा काय झालं, एक मुलगा होता, तो डार्टिंग गेम खेळत होता. डार्टिंग गेम कसा असतो असा, तो मुलगा काय करायचा, तो बाण घ्यायचा, भिंतीवर मारायचा आणि मारल्यानंतर तिथं जाऊन असं गोल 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 करायचा आणि म्हणायचा मी गेम जिंकलो, मी गेम जिंकलो. असा खेळतात का हा गेम? अजिबात नाही. कारण अगोदर आपल्याला त्या ठिकाणी जे काय टार्गेट आहे ते फिक्स करायचे आणि नंतर हिट करायचे. हा मुलगा ही चूक याच्या गेममध्ये करत होता, खेळामध्ये करत होता, पण आपण सर्वजण ही चूक आपल्या आयुष्यामध्ये करतोय. काय, अगोदर काम करतोय, मेहनत करतोय आणि नंतर जे काय मिळेल ना ते मिळाल्यानंतर म्हणतो मग हे माझं घर, हे माझ्या गाड्या, असं सांगतो आपण. आपण उलट्या पद्धतीने काम करतोय. खरं तर काम कसं केलं पाहिजे की तुम्हाला काय पाहिजे, टार्गेट अगोदर पाहिजे. आपण आज बघतो नव्वद पंच्याण्णव वर्षाचे लोक होऊन मारतात आणि जाण्याची जेव्हा वेळ येते ना तेव्हा कोणाला तरी जवळ घेतात आपल्या जवळच्या आणि त्याला पाठीवर हात ठेवून सांगतात की माझी एवढी अंतिम इच्छा तू पूर्ण कर. अंतिम इच्छा दुसऱ्यावर ठेवून जाण्याची वेळ का आली? कारण गोलच फिक्स केलेला नव्हता. ऐंशी नव्वद वर्ष काय केलं मग शेवटी जर तुला तुझी इच्छा दुसऱ्यावर ठेवून जायची, इतके वर्ष काय केलंस तू? तर बघा, म्हणजे कसं आहे, एखादं फुटबॉलचं ग्राउंड आहे आणि त्या फुटबॉलच्या ग्राउंडवर सगळं काय आहे, खेळाडू जमलेत त्या ठिकाणी, प्रेक्षक जमलेत आणि गोल पोस्टच नाही, बॉल कुठे टाकायचे, तर तो गेम खेळण्यातच मजा नाही. किंवा क्रिकेटचं ग्राउंड आहे, क्रिकेटच्या ग्राउंडमध्ये सगळं काय आहे आणि बॉर्डर लाईनच नाही आहे. जर बॉर्डर लाईन नसेल तर काही मजाच नाही, तो खेळ खेळण्यात अर्थच नाही आहे. म्हणजे हे कसं आहे माहिती आहे की एखाद्या रेल्वे स्टेशनवर आपण जायचं आणि लोकांना विचारायचं मी कोणत्या गाडीत बसू, मी कोणत्या डब्यात बसू, मी कोणत्या गाडीत बसू, मी कोणत्या डब्यात बसू. लोक तुम्हाला एकच प्रश्न विचारतील, तुला जायचंय कुठे? आणि तुम्ही म्हणणार नाही ते तर काय माहीत नाही, पण तुम्ही सांगा ना कोणत्या गाडीत बसू. मध्ये म्हणतील इकडे बस कोणत्या गाडीत, का कुठल्याही गाडीत बसलो की कुठे जाऊ आपण. हे आपलं असंच झालेलं आहे की आपल्याला माहीतच नाही आपण कुठे चाललोय ते, आणि म्हणून हा प्रॉब्लेम आहे. जर समजा आपल्याला एखाद्या ठिकाणी ट्रिपला जायचंय, समजा सिमल्याला जायचंय, सात दिवसाची ट्रिप आहे. आपण दोन महिने अगोदरपासून तयारी करायला सुरुवात करतो. कुठले कपडे घ्यायचे, तिथे थंडी असेल का, कुठल्या कलरचा ड्रेस छान दिसेल, गॉगल घ्यायचा का, स्कार्फ घ्यायचा का, म्हणजे काय दोन महिने अगोदर तयारी सुरू सात दिवसाच्या ट्रिपसाठी. आणि जीवनाचा प्रवास करायला निघालोय शंभर वर्षांचा, काहीच प्लॅनिंग नाहीये, होईल तसं होईल अशा पद्धतीने आपण निघालेलो आहोत. म्हणून सगळ्यात पहिली स्टेप कोणती असेल, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय पाहिजे, पैसा पाहिजे, रिलेशनशिप पाहिजे की आणखी काय पाहिजे? जे काय तुम्हाला पाहिजे ते रात्रंदिवस तुमच्या डोळ्यासमोर पाहिजे, नजरेसमोर पाहिजे. जसं पेट्रोल पंपावर पेट्रोल भरणारा मुलगा कुणी विचारलं ना, धीरूभाई तुम क्या बनोगे, तर धीरूभाई त्याही वेळी सांगायचे, मैं हिंदुस्तान का नंबर वन बिझनेसमॅन बनूंगा. आणि धीरूभाई ते झाले, कारण का लहानपणापासून गोल फिक्स होता की मला असं असं करायचंय म्हणून. आपण रस्त्याने चालताना दोन प्रकारचे माणसं बघतोय, काही माणसं अगदी एकदम सावकाश चाललेले असतात आणि काही एकदम फास्ट चाललेले असतात. जे सावकाश चाललेत ना त्यांना विचारायचं फक्त, कुठे चाललात तुम्ही, तर ते म्हणणार काय नाही, असंच आपलं फिरायला चाललो इथे. आणि जे फास्ट चाललेले आहेत ना त्यांना जर विचारलं ना कुठं चाललं, ते म्हणतात मला वेळ नाही, ते था-, बोलायला सुद्धा थांबत नाही. म्हणजे काय, त्यांच्या पुढे टार्गेट असतंय की मला हे करायचंय, मला इथे पोहोचायचंय या या वेळेत. म्हणजेच काय, जेव्हा आपण आपला गोल फिक्स करतो त्यावेळेस आपोआप आपला स्पीड वाढतो, आणि ज्यावेळेस आपण आपला गोल फिक्स करतो त्यावेळेस आपोआप आपल्याला संधी मिळायला सुरुवात होते.